अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरजमी का परचम लहरा दो.
नमस्कार, मी पपेटियर सोहम श्याम येमूल तुम्हा सर्वांना या विशेष मुलाखतीमध्ये स्वागत करतो. आज आपण भेटणार आहोत कुमारी श्रावणी प्रताप सूर्यवंशी, इयत्ता बारावी, Arts and Science Junior College, Degaon, Solapur.
ए, तू जरा शांत बस, मी मुलाखत घेणार आहे.
अरे जेफ, तुला माहीत आहे का आपण ही विशेष मुलाखत कशासाठी घेतोय ते?
अरे हो हो, मला माहीतच असणार. श्रावणी ताईला दिल्लीमध्ये तीन गोल्ड मिळाले आहेत. <laughs>
अरे हा तर अलीकडचे स्पर्धेचे निकाल आहे. ताईला फोर्टी सेवन सतरा वर्षात forty seven gold, fifteen silver आणि पाच ब्रॉन्झ, एकूण सिक्स्टी सेवन मेडल्स मिळाले आहेत.
अरे बाप रे बाप, ताईला फोर्टी सेवन गोल्ड, सोन्याचे भाव लाखात आहे. ताई तू खूपच श्रीमंत झाली असणार. <laughs>
अरे मेडलला किंमत नसते, तो मान असतो.
वर वर ठीक आहे ठीक आहे. ताई, तुझी सर्वांना ओळख करून दे, तुझ्याबद्दल सांग.
मी श्रावणी प्रताप सूर्यवंशी, इयत्ता बारावीत शिकते आर्ट्स अँड सायन्स ज्युनियर कॉलेजमध्ये आणि मी आजपर्यंत भारताला बाहेर इंटरनॅशनल कॉम्पिटिशनमध्ये रिप्रेझेंट करत आहे.
तुला पोहायला कधीपासून आवडतं? तू किती वर्षापासून पोहतेस?
मला पोहायला खूप आवडतं. मी वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षापासून पोहायला शिकले.
तू तुझ्या सरावासाठी किती वेळ देतेस?
मी दिवसभरातून सकाळी दोन ते तीन तास, संध्याकाळी दोन ते तीन तास असं दिवसातून पाच सहा तास पोहण्यास देते.
बापरे! गावातील कोणत्या Swimming टँकमध्ये तू पोहतेस?
मी Solapur आतील पार्क स्टेडियम इथे जलतरण सा वीर सावरकर जलतरण तलाव इथे प्रॅक्टिस करते.
तुझे कोच कोण आहेत त्यांच्याबद्दल माहिती सांग.
माझे कोच श्री श्रीकांत शेटे सर आहेत. हेही इंटरनॅशनल लेवलचे कोच आहेत. त्यांनी माझ्यासारखे खूप प्लेयर्सला Diving शिकवलं आहे आणि तेही इंटरनॅशनल मेडलिस्ट आहेत.
ताई, तू मोबाईल टी व्हीसाठी किती वेळ देतेस आणि तुझा फेसबुक, इंस्टाग्राम अकाउंट वगैरे असं आहे का?
माझ्याकडे असं सोशल मीडिया अकाउंट नाही आहे. फेसबुकचा अकाउंट आहे माझा स्वतःचा, बट मी यूज नाही करत.
तुला अजून कोणता खेळ खेळायला आवडतो?
खेळ असं खेळायचं म्हणलं तर फुटबॉल किंवा क्रिकेट. आम्ही असं फ्रेंड्स एकत्र झालं की खेळतो.
काही डायव्हिंगबद्दल माहिती सांग. तू कोणत्या प्रकारचे डाईव्ह करतेस त्याच्याबद्दल काही सांग.
Diving म्हणजे ॲथलेटिक्स हा आपण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे खेळ. Diving म्हणजेच पाण्यात खेळला जाणारा ॲथलेटिक्स. तर डायविंगमध्ये तीन प्रकार आहेत, तीन इव्हेंट्स असतात: one metre springboard, three metre springboard आणि प्लॅटफॉर्म हायबोर्ड. तर प्लॅटफॉर्म हायबोर्डमध्ये फाईव्ह मीटर आणि सेवन पॉईंट फाईव्ह मीटर आणि टेन मीटर हे तीन बोर्ड्स असतात. तर तिन्ही इव्हेंटमध्ये टोटल सहा ग्रुप्स असतात. तर स्प्रिंगबोर्डमध्ये पाच ग्रुप असतात: फॉरवर्ड, बॅक, इनवर्ड, रिव्हर्स आणि ट्विस्ट. आणि प्लॅटफॉर्ममध्ये हेच पाच ग्रुप असतात, फक्त त्याच्यात हँडस्टँड म्हणजेच आर्मस्टँड असा एक ग्रुप इन
असतो.
असतो. तर आजपर्यंत मी जेवढे कॉम्पिटिशन खेळले त्या सगळ्या कॉम्पिटिशनमध्ये मी या तिन्ही इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट केले.
अरे शिक रे सोहम जरा, काय करतो तू दिवसभर मोबाईल टीव्ही बघत असतोस? जरा किती माहिती आहे शिक जरा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
धन्यवाद. तू अभ्यासासाठी किती वेळ देतेस? तू ट्युशन वगैरे असं काही लावले आहे का?
दिवसभर प्रॅक्टिस असल्यामुळे अभ्यासाला जास्त वेळ भेटत नाही, पण दिवसातून टाईम काढून मी चार ते पाच तास अभ्यासाला वेळ देते.
अ, तुला कॉलेजकडून अ, प्रोत्साहन असे काय सपोर्ट वगैरे काय मिळते का त्याच्याबद्दल सांग.
हो, जेव्हा मी कॉम्पिटिशनला बाहेर जाते तेव्हा आणि प्रॅक्टिसमुळे मला कॉलेजला जायला टाईम भेटत नाही, त्यामुळे प्रेझेंटी आणि एक्झामच्या वेळेस कॉ कॉलेज मला नेहमी सपोर्ट करतं.
तुझ्या आई वडिलांबाबतीत सांग. तुझ्या कुटुंबात अजून कोण आहे त्यांच्याबद्दल सांग.
अ, माझे वडील बॉन्ड रायटर आहेत आणि माझी आई मनीषा सूर्यवंशी हाऊसवाईफ आहे आणि माझा भाऊ एल एल बी करतो आहे आत्ता, ऋषी सूर्यवंशी, आणि माझी आजी, आम्ही अ, सगळे एकत्र राहतो.
ठीक आहे. तुला या क्रीडा क्षेत्रात अजून काय करायचे आहे पुढे?
अ, मला Diving मध्ये ऑलिम्पिकमध्ये मेडल घ्यायचं आहे, भारताला रिप्रेझेंट करायचं आहे मला ऑलिम्पिकमध्ये.
हो, ठीक आहे. तुझे स्वप्न पूर्ण होतील.
Thank you.
स्पर्धेसाठी तुझ्यासोबत कोण येतं? तिथे जेवणासाठी काय वांदे होतात का?
हो, स्पर्धेसाठी अ, माझे आई-वडील दोघं नेहमी माझ्यासोबतच येतात आणि कधी-कधी कॉम्पिटिशनला अ, खायची व्यवस्था नीट होत नाही, पण आम्ही घरातून काहीतरी थोडेसे पदार्थ घेऊन जातो.
तुझा हॉबी काय आहे?
हॉबी मला ड्रॉइंग आणि रीडिंग खूप आवडतं. स्केच काढायला खूप आवडतं मला.
तुझा आवडता खाद्यपदार्थ?
अ, म्हणजे फेवरेट असं तर काही नाही, मी सगळंच आवडीने खाते.
रोल मॉडेल कोण आहे?
अ, माझा रोल मॉडेल ग्रीक लोगॅनिस हा एक ऑलिम्पिक मेडलिस्ट आहे आणि अ, त्याचा एक छोटासा इन्सिडेंट सांगते. तो ऑलिम्पिकमध्ये क्वालिफिकेशन राऊंड खेळत होता, त्यावेळेस टेन मीटरवरून डाईव्ह मारताना त्याच्या डोक्याला लागलं होतं. तर तसंच त्याने इव्हेंट खेळला आणि क्वालिफिकेशन राऊंडमध्ये त्याला GoldMedal सुद्धा आहे आणि तो ऑलिम्पिकच्या क्वालि फायनल राऊंडला सिलेक्ट झाला आणि फायनल राऊंडमध्ये त्याला डोक्याला लागलेलं होतं, त्याला सोळा टाके पडले होते आणि तसंच तो पार्टिसिपेट करून त्याला ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल आहे.
वा वा, तुला बरीच माहिती आहे.
हो.
पुढे अजून तुला पुढे काय करायचंय? आता तू जस्ट आता काय करणार काय आहे? तू काय ठरवलंयस पुढे जाऊन काय करणार आहे? तुझं करिअर बाबतीत सांग.
अ, मी Diving मध्येच करिअर करणार आहे आणि म्हणजे मला स फिजिओमध्ये थोडा इंटरेस्ट आहे, तर ट्वेल्थनंतर मी फिजिओकडे लक्ष देईन.
तू जेव्हा पहिल्यांदा डाईव्ह करणार होतीस, म्हणजे पहिल्यांदा फर्स्ट टाइम होतं, तेव्हा तुला भीती वाटली का? कारण की सोहमला तर खूप भीती वाटते.
हो.
अरे मला काय, माझं कशाला उगा.
बरोबर, तुझं सांग.
मला नाही भीती वाटली, कारण मला खूप असं इंटरेस्ट होता की कसं करायचं, पुढे काय करायचं. मला भीती नाही वाटली, मला खूप इंटरेस्ट होता.
ताई, तू सोशल मीडियामध्ये किती वेळ घालवतेस?
अ, मी सोशल मीडियावर जास्त करून दहा ते पंधरा मिनिटच असते. त्या
तू सर्व मुलांना काय संदेश देशील?
अ, मी सगळ्या मुलांना हेच सांगेन की सोशल मीडिया आणि मोबाईलकडे लक्ष न देता अभ्यासाकडे आणि त्यांची ज ज्याच्यात इंटरेस्ट आहे कुठल्याही स्पोर्ट्समध्ये किंवा जे काही त्यांच्या त्यांना इंटरेस्ट आहे त्याच्यात त्यांनी पुढे डेव्हलपमेंट करायला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, खूप छान. तुझे सर्व स्वप्न पूर्ण होते हीच आमची इच्छा आहे. चला तर मग आपण पुन्हा भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. Subscribe to SohamMagic. Thank you.
लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो.